श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवारचं व्रत भरपूर स्त्रियांचं आहे. तर या गुरुवारचं व्रत करत असताना प्रत्येकीला जवळजवळ प्रश्न पडलेला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं की चार गुरुवार असतात आणि या वर्षी जे आलेले आहे ते आहेत पाच गुरुवार आणि नेमकी पाचव्याच गुरुवारी आलेली आहे अमावस्या. तर बऱ्याच जणींना उद्यापन करताना असा प्रश्न पडलेला आहे, आता अमावस्येच्या वेळी आपण उद्यापन करू शकतो का, उद्यापनाच्या वेळी आपण हळद कुंकू लावू शकतो का, किंवा पुस्तक किंवा व्रताची जी प्रत असते, कथा ज्यातून आपण वाचतो तर ते पुस्तक जे आहे ते आपण द्यावं का, असे खूप सारे प्रश्न बऱ्याच जणींना पडलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओचा विषय हाच आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे तर मग आपण उद्यापन करू शकतो का, स्त्रियांना हळद कुंकू लावू शकतो का, त्याचबरोबर उद्यापनाची जी पण पूर्ण प्रोसेस आहे ती करू शकतो का, आणि जर शक्य नसेल तर आपण कोणते उपाय करू शकतो किंवा कशा पद्धतीने हे व्र हे व्रत जे आहे त्याचं उद्यापन करू शकतो, की चौथ्याच गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का. तर अशा भरपूर प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम शेवटचा गुरुवार जो आहे तो आहे पाचवा गुरुवार आहे आणि हा येत आहे अकरा जानेवारी रोजी आणि याच दिवशी अमावस्यासुद्धा आहे. मग आता अमावस्या असेल तर मग आपण लक्ष्मी लक्ष्मीची पूजा करायची का, उद्यापन करायचं का, स्त्रियांना आपल्या घरी बोलवायचं का, त्यांना हळद कुंकू द्यायचं का आणि त्यांना उद्यापनाची पूर्ण प्रोसेस जी आहे ती करायची का. तर बघा, जेव्हा लक्ष्मीपूजन असतं, लक्ष्मीपूजन हे सुद्धा अमावस्येच्याच दिवशी येत असतं. अमावस्या ही तिथी वाईट नसते किंवा काही या या तिथीमध्ये वावगं असं नसतं. जशी पौर्णिमा असते तशीच अमावस्या असते. म्हणजे या ज्या तिथी आहेत या महत्त्वाच्या असतात. आता आपण खूप सारे उपाय जे असतात ते अमावस्येच्या दिवशी करत असतो, पौर्णिमेच्या दिवशी करत असतो. त्याचबरोबर आपण दिवाळी जी असते तीसुद्धा म्हणजे लक्ष्मीपूजन जे आहे ते अमावस्येच्या दिवशी आपण साजरं करत असतो. तर त्याच्यामुळे माता लक्ष्मीला समर्पित हा एक दिवस असतो आणि त्याच्यामुळे तुम्ही उद्यापन करू शकता का हा असा प्रश्न पडूच नये, कारण उद्यापन जे आहे ते आपण नक्की या कालावधीमध्ये नक्की करू शकतो. त्याचबरोबर आता उद्यापन करताना सुद्धा बऱ्याच जणांचे असे प्रश्न येतात की आता लग्नाचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणींना जो पाचवा गुरुवार आहे तर तोपर्यंत आपण उद्यापन थांबवू शकत नाही, तर चौथ्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो का, किंवा मग मासिक धर्म येणार असेल तर मग आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का. तर हो, आपण एक तर चा चार गुरुवार किंवा पाच गुरुवार अशा पद्धतीने आपल्याला हे गुरुवारचं व्रत जे आहे ते करावं लागतं. मग तुमचे सहा झाले, सात झाले तरी चालतं, परंतु तुम्ही तीन गुरुवारवरती थांबवू शकत नाही किंवा तिसऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकत नाही. म्हणून काय करायचं आपल्याला, एकतर करायचं असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकता किंवा मग पाचव्या गुरुवारी जेव्हा अमावास्या आहे त्या दिवशीसुद्धा उद्यापन करू शकता. उद्यापन करताना आपल्याला सात स्त्रिया किंवा मग सात मुली ज्या असतात त्यांना आपल्या घरी बोलवायचं असतं. त्यांना काहीतरी तुम्ही फळांमध्ये म्हणा किंवा मग चहा म्हणा किंवा मग खीर म्हणा किंवा मग जेवण म्हणा, असं काहीतरी आपण त्या मुलींना द्यायचं असतं किंवा त्या स्त्रियांना द्यायचं असतं. जर आता आपल्याला या पाच स्त्रिया, सात स्त्रिया, नऊ स्त्रिया अशा आकड्यांमध्ये नाही भेटल्या तर मग आपण काय करू शकतो? तर आपण जितक्या भेटतील तितक्या आपण त्यांची पूजा या दिवशी करायची आहे. त्या आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे आहे, हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यांना हे जे लक्ष्मीचं पुस्तक आहे तर हे व्रताचं जे पुस्तक आहे ते द्यायचं आहे आणि त्यांना एक केळी म्हणा किंवा कुठलं तरी फळ म्हणा ते द्यायचं आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. बाकी आपल्याला या उद्यापनामध्ये काही जास्त करण्याची गरज अजिबात नाही आहे. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही हे उद्यापन जे आहे ते करू शकता. आता बऱ्याच जणांना काय होतं की शेवटचा गुरुवार आहे, अमावस्या आहे, आम्हाला त्या दिवशी उद्यापन करायचं नाही किंवा आमचा मासिक धर्म येणार आहे किंवा आम्हाला बाहेर जायचं आहे, तर तुम्ही चौथ्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकता. पण जेव्हा तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करता आणि मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तर या दिवशी म्हणजे शेवटचा जो पाचवा गुरुवार आहे तर त्या दिवशी तुम्हाला उपवास हा करावा लागेल. आपलं उद्यापन जरी झालेलं असलं तरी पण तो गुरुवार आहे, त्याच्यामुळे आपल्याला उपवास हा त्या दिवशी करावा लागेल. माता लक्ष्मीची सेवासुद्धा करावी लागेल. जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही बाहेर जाणार असाल, मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुम्ही काय करा की उपवास करा. चौथ्या गुरुवारी भलेही आपलं उद्यापन होऊ द्या, परंतु उपवास जो करायचा आहे तो आपल्याला करावाच लागेल. बाकी मग तुम्ही काही नाही केलं तरीसुद्धा चालेल. आणि जर असं असेल तुम्हाला आता सूतक वगैरे आलं असेल किंवा मग चौथ्या गुरुवारी पण शक्य नाही आणि पाचव्या गुरुवारी पण शक्य नाही, मध्ये सूतक विटा आलं तर काय करायचं? जर तुम्हाला सूतक आलं तर मग तुम्हाला कसं करावं लागेल की जो सूतकाचा कालावधी आहे तो होऊन द्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर सुद्धा जे गुरुवार येत जातील तर त्यांच्यामध्ये सुद्धा उद्यापन करू शकता. असं काही नाही की तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुरुवात केली आणि मग त्याचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यामध्येच झालं पाहिजे असंही नसतं. बऱ्याच वेळा बरेचसे प्रॉब्लेम्स येतात, त्याच्यामुळे आपल्याला उद्यापन जे आहे ते आपल्याला पुढे ढकलावं लागतं. तर असं केलं तरीही हरकत नाही, पण आपल्याला चार किंवा मग पाच गुरुवार जे आहे ते करायचेच आहे. मग आता तुम्ही अमावस्या आहे म्हणून आपलं स्त्रियांना घरी बोलवायचं नाही किंवा हळद कुंकू लावायचं नाही किंवा सुवासिनीचा सत्कार करायचा नाही, मान सन्मान करायचा नाही, अशा गोष्टी नाही आहेत की अमावस्या आहे म्हणून या गोष्टी करायच्या नाही असं नाही आहे. तुम्हाला या गोष्टी करता येऊ शकतात, कारण आपण लक्ष्मीपूजन जे आहे माता लक्ष्मीची ती एक खूप मोठी सेवा आहे, प्रभावी सेवा आहे आणि तीच आपण अमावस्येच्या दिवशी करत असतो. त्याच्यामुळे असं अजिबात नाही आहे की आपण अमावस्येच्या दिवशी उद्यापन करू नये किंवा स्त्रियांना काही द्यायचं असेल तर देऊ नये. तुम्ही बिनधास्त आपलं उद्यापन जे आहे ते अमावस्येच्या दिवशीसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर उपवास ज्या पद्धतीने आपण ज्या सर्व गोष्टी करतो तर त्या सर्व गोष्टी तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी म्हणजे शेवटचा जो गुरुवार आहे अकरा जानेवारी, तर या दिवशी आपण सर्व गोष्टी ज्या आहेत जसं उद्यापन करतो त्या पद्धतीने करू शकतो.
तर हा बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की काय करावं, तर याचं उत्तर तर तुम्हाला समजलं असेल की आपण उद्यापन करू शकतो. आता उद्यापन करताना बऱ्याच जणी ज्या आहेत त्या बाहेर राहतात आणि मग त्यांना आपलं जे उद्यापनाची प्रत असते, पुस्तक असतं, तर ते म्हणजे आपण जे माता लक्ष्मीचं व्रताचं पुस्तक जे आहे ते आपण महिलांना देत असतो. बऱ्याच जणींचं असं होतं की त्यांना हे पुस्तक जे आहे ते मिळत नाही, मग त्यांनी काय करावं? तर असं काही नाही आहे, तुम्हाला जर नसेल, भेटतच नसेल तर तुम्ही हे दिलं नाही तरीसुद्धा चालेल. एकाच स्त्रीला फक्त तुम्ही घरी बोलवलं, तिचा मानसन्मान केला, मानसन्मान म्हणजे थोडक्यात काय हळद कुंकू लावायचं आणि ओटी भरायची. आता ओटीमध्ये आपल्याला काय द्यायचं, तर ओटीमध्ये अगदी केळी आणि थोडेसे तांदूळ अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ओटी या दिवशी भरू शकता. एका महिलेची भरली तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे उद्यापन जे आहे ते करायचं आहे. बऱ्याच जणींना स्त्रिया मिळत नाही. आता उद्यापन म्हटलं की जवळजवळ सर्वांचेच उपवास असतात, त्या दिवशी सर्वांच्याच घरी उद्यापन असतं आणि मग याच्यामुळे स्त्रिया जास्त करून या दिवसांमध्ये मिळत नाही किंवा काहींची इच्छा असते की आपल्या घरी जेवण करण्यासाठी यावं स्त्रियांनी, परंतु या स्त्रिया ज्या आहेत त्या खूप बिझी असतात या कालावधीमध्ये आणि मग मिळत नाही. तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही अगदी चहा देऊन किंवा एखादं फळ देऊन सुद्धा तुमचं उद्यापनाची सांगता जी आहे ती करू शकता. या गोष्टीला काहीही हरकत नाही किंवा मग असं सांगितलेलं नाही की तुम्ही खूप सारं सोंगढोंग करा आणि मग हे उद्यापन करा. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही जसं जमेल तसं हे उद्यापन जे आहे ते करू शकता. तर I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.